राम राम मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. तर आज आहे गणपतींचा चौथा दिवस आणि I hope तुम्ही सर्व मजेत असतील. आणि गणपतींचे दिवस कसे जात आहेत काहीच कळत नाही. आंघोळ झाली माझी आत्ताच. आता आपण थोड्याच वेळाने वरती जाऊ, बाप्पाची पूजा करू आणि मग खाली येऊन बाप्पासाठी नाश्ता बनवू. मी तयार झालेलो आहे. काय कंटाळा येतं ना, त्यामुळे साधेच कपडे घालता. त्याच्या नंतर 5 दिवसाचा गणपती गेल्यानंतर नवीन कपडे घालायला सुरुवात करेन, कारण का आता कामाच्या नादामध्ये कपडे तसेच घाण होऊन जातात, त्याच्यामुळे कपडे काही नवीन जास्त घालत नाही. नियती झोपलेली आहे आणि रात्री 12 वाजताच उतरलो खाली, जास्त वेळ जागलोच नाही. सकाळी उठायला पण लागते, मग त्याच्यामुळे जागायला काही भेटतच नाही. तर आज आहे गौरींचं आवाहन, म्हणजे गौरी येतील आणि गौरींच्या तयाऱ्या चालू झालेल्या आहेत. आपल्याकडे गौरी नसतात, पण गौरीपूजन केला जातो आणि आज गौरींसाठी पुरणपोळ्या वगैरे बनवतील आणि उद्या गौरीपूजन आहे, त्याच्यामुळे बाप्पाची पूजा उद्या लवकर उठून करावी लागणार आहे. चला तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतरच. चेहरा सुजलाय. तर काहीच मी आता आलोय वरती पूजा करायला. तुम्ही बघू शकता बाप्पा पूजेच्या आधी. काहीच इथं आपली आजची पूजा करून झालेली आहे आणि आजचा बाप्पांचा लुक.
DJ Pamya in the mix.
अरे गारीवाल्या चल पुर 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 हाई देवांचं शहर.
हे गारीवाल्या चल पुर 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 हाय देवाचं शहर. पुर हाय देवाचं शहर दादा, पुर हाय देवाचं शहर.
ते शहर दिसतई सुंदर, त्यान मांडीला देवांचा जागर.
ते शहर दिसतंय सुंदर, त्यान मांडीला देवाचा जागर.
अरे गारीवाल्या चल पुढ पुर पुढ हाई देवांचं शहर.
हे गारीवाल्या चल पुर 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 हाय देवाचं शहर. गारीवाल्या चल पुर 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 हाय देवाचं शहर. गारीवाल्या चल पुर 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 हाय देवाचं शहर.
आर माली दादा बनव हार, आलाय बागेला बहर.
या हाराला दे र भारी आकार, शोभल गणाचा शिणगार. शोभल गणाचा शिणगार, माझ्या शोभल गणाचा शिणगार.
आला डोंबिवलीचा यो सोनार, रत्न जडित मुकुट शिरावर.
आला डोंबिवलीचा यो सोनार, रत्न जडित मुकुट शिरावर.
आर गारीवाल्या चल पुढ पुर पुढ हाई देवांचं शहर.
हे गाडीवाल्या चल पुर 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 हाय देवाचं शहर. गाडीवाल्या चल पुर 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 हाय देवाचं शहर. गाडीवाल्या चल पुर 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 हाय देवाचं शहर.
गाईज, आपली देवबाप्पाची साफसफाई. गाईज, आपली देवबाप्पाची पूजा करून झाली आणि आपण बाप्पासाठी आता नाश्ता बनवू. आताच झालं. तर गाईज, इथे आपली मॅगी तयार आहे आणि आता आपण दुसऱ्या नाश्त्याची तयारी करता. तोपर्यंत हा नाश्ता मी देवबाप्पाला ठेवून येता, देऊन येता. झाला आणि आज नियती घरी जाणार आहे. नियती, तुम्ही घरीच असाल? कोणाकडे? आत्याकडं? आज नियतीसा घरी जातील, मग परवा येतील. परवा कधी येशाल तुम्ही? उद्या. मला वाटलं परवा येशाल. उद्या येशाल? नका ना जाऊ. अच्छा, मग तू चालले का? नियती जाणार आहे आज घरी.
मूर्ती दर्शन मात्रे मान, सावन मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करवल वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाई सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान, सावन मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलोची विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुलझुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालो भाव.
तर गाईज, आरती चालू आहे आणि मी चालू देवाला नैवेद्य आणायला. आणि आज जेवणाला काय आहे तुम्हाला दाखवतो. तर गाईज, जेवायला आहे आज मटकी वांगा मस्तपैकी.
याच्यात आहे डाळ आणि इकडे भात, पापड, शेवई आणि नैवेद्य थोड्याच वेळाने नेता. आता तोपर्यंत आरतीला जाता. गाईज, आमची लाईट गेली सकाळपासून, अजून आली नाही. आणि वंश वैताग आली त्या बिना लाईटीच्या मुळे. लाईट कधी येईल काय माहीत. आम्ही आरती पण लाईट नसतानाच घेतली. आणि आता आम्ही जेवण करतो ना, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट दुपारून. तर गाईज, आई आलेली आहे आमची. हे बघ, आई आली आमची. घे व्हिडिओ मध्ये तो बोलशी घेतला नाही. आई आले. उद्या झाला, उद्या झाला घालीन घे मग. तर मगाशी ज्या आई आल्या त्या माझ्या पप्पाच्या आत्या. घरी पाहुणे आले, त्याच्यामुळं मग आईला जायला लागला घरी. आई डबल येणार आहे, आता कधी येते माहीत नाही. बोलले उद्या येईन, उद्या गौरींचा पूजन आहे ना, उद्या बोलली आहे. आई कंठी आणि हे घेऊन आली देवबाप्पासाठी, कंठी घेऊन आली आहे मस्तपैकी. आईने कंठी आणली, मी तुम्हाला दाखवता. तरी बघा गाईज, आतूनी म्हणजे पप्पांच्या आत्यानी म्हणजे आमच्या आजीनी कंठी आणली देवबाप्पासाठी. किती सुंदर आहे ना. आतू बाजारात जाते ना कल्याणला, तर ती घेऊन आली येताना. तर मी आता उद्या नाही तर परवा घालीन देवबाप्पाला. बाईनी बघू आपण काय करायला घेतले आज.
पुरणपोळी.
पुरणपोळी. गौरी ना?
उद्या लागतील ना गौरी.
पुरणपोळ्यांचा पीठ मारायला घेतले. कंटाळा आल्यास पाहुणे झाले. मी दर्शनाला जायचं थांबल्या, पाहुणे येणार आहेत म्हणून जाईन थोड्या वेळाने. तर गाईज, आता वाजले संध्याकाळचे 4 आणि आपण चाललो शेतावरती. हा थोडासा पूजेचा सामान होता, तो पाण्यात सोडायला, म्हणजे हारफूल. आणि उद्या गौरीपूजन आहे, त्याच्यामुळे थोडीशी रानातली फुलं वगैरे गोळा करायला. आणि आता मी आता शेतावरती आहे, तुम्हाला दाखवतो रस्ता. हे बघा, पूर्ण रान शेत. आता बघू आपल्याला काय काय फुलं भेटतात शेतामध्ये. किती मस्त व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता तेरड्याला किती फुलं आली आहेत. आणि उद्या तेरड्याचा मान आहे गौरीला फुलांचा. तर उद्या सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे गौरीपूजन आणि आपल्याला घ्यायची आहेत तेरड्याची फुलं गौरीपूजनासाठी. तर इकडे भरपूर अशी तेरड्याची फुलं आहेत आणि आपण ती आता घेऊन जाऊ. सर्वप्रथम हे टाकू आपण पाण्यामध्ये. चला मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर काय इथे बघू शकता, इथे पिवळी फुलं आहेत, आपल्याला ती पाहिजेत पूजेसाठी, ती आपण घेऊ आता. तर गाईज इकडे आपल्याला पिवळी सोनतळ बोलतात त्याला, ती भेटलेली आहे आणि ती आपण आता घेऊ आणि घरी जाऊ. तर गाईज, ही सोनतळ आहे आणि ही आपल्याला भेटलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतो. अशी पिवळ्या रंगाची असते आणि ही आपण आता घेतलेली आहे. आता आपण इथे दुसऱ्या प्रकारची सोनतळ असते ती घेऊ. ही बघा, ही थोडीशी घेऊ.
तर काय जिथे आपली तेरड्याची फुलं घेऊन झालेली आहेत उद्याच्या पूजेसाठी आणि उद्या गौरी आहेत म्हणून खूप महत्त्व आहे उद्याच्या दिवसाला. आणि बघू आता दुसरं काय भेटतं का. ऑलमोस्ट ही दोनच प्रकारची मला माहिती आहेत की जी पूजेला लागतात आणि मी तेच. आणि अजून एक पारिजातकाची फुलं, म्हणजे तिला पार्वतीची फुलं बोलतात, ती जर की आपल्याकडे कुठे भेटली तर ती पण घेऊ ना, मग घरी जाऊ. या फुलांना काय बोलतात मला माहीत नाही, पण मला आवडली आणि भेटली म्हणून मी घेतली. मस्त वाटत नाही फुलं. चला तर आपण आता घरी जाऊ. हे बघा. चला तर काहीच आपल्याला भेटलेले आहेत 2 ते 3 प्रकारची फुलं. तिसरा फूल जो भेटला त्याचं मला नाव नाही माहीत काय बोलतात त्याला, पण मला दिसला तिथं रस्त्यावरती, मग मी घेतला. तुम्हाला जर की माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये त्या फुलाचं नाव सांगा आणि कमेंट करा त्या फुलाला काय बोलतात. आणि इकडे वातावरण बघा काय मस्त आणि खतरनाक झालं आहे. मला तेरड्याची फुलं भेटली आणि त्याला शेवंतीसारखी फुलं असतात ती फुलं भेटली. जी भेटली ती घेतली आणि आता घरी चाललो. तर घरी भरपूर काम आहे, बघूया. तर काय तिथे पुरणपोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत देवबाप्पासाठी.
येईल न्यायाला गोडी घुंगराचे येईल न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. सण वर्षाचा सण गौरी गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती, इथं येईल आनंदाला भरती, येई आनंदाला भरती, येई आनंदाला भरती. साडी चोळी नवी हो, साडी चोळी नवी नेसून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला.
तर काय, तिथे पुरणाच्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. मला अशाच पोळ्या आवडतात, गौरींसाठी स्पेशल पोळ्या. गाईज, आई आलेली आहे आता. आई जाम लवकर आली. आई ऐकर.
हो,
आता भरला असतो बघ तुझ्या. नमस्कार मंडळी, तर आता आहे संध्याकाळच्या आरतीची वेळ आणि आपण चाललो आहोत आरतीसाठी बाप्पाला प्रसाद घेऊन, संध्याकाळचा आरतीचा प्रसाद. आणि आता आपण जाऊ वरती आरती चालू करायला. पप्पा गेले तयारी करायला. किती पण तयार व्हा, अवतार व्हायचा तोच होता. आणि वरती
कार्तिकी भक्त जनेती साधू जनेती चंद्रभागे माझी स्नान ते करती दर्शन घेण्या मात्र कैवल्ती मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव वाळ संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न होते निराशा देशापासून चोरी चोरी भवपाशा आंबे तुझ वाचूनी कोण पुरविला आशा नरहर संजीव झाला पदकम फलदेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी महिषासुरवदनी सुरवरदी सर्वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी युगे अठ्ठावीसे विजवली उभा वामने रखमाई विष्णुवे शोभा कुंडलिका भेटी ब्रह्मा आलिंगा करणी वाहे भीमा उत्तरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
पडले केशवा नाम प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रशुद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वालो वावरती ओ वालो कर्पूर गौरा. जय देव जय देव या कैवर्ण मुनी गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला. ये गोवितले माझे माऊली माझे माऊली निरळावर
ना ये दादा ये बरस ना ये. तर काही आरती झाली आणि पाहुणी चालू झालेत. चला तर मी आता जातो आणि माझं काम उरकून घेतो. तर गाईस पाहुणे आलेत आणि मी तुम्हाला दाखवतो हा, गावातलेच वहिनीच आलेत. कुठं झाली तुम्ही? जेव्हा चला आता मग ब्लॉग मध्ये नको टाकू का? आता जेवण करून घेता आणि मग भेटता तुम्हाला जेवण झाल्याच्या नंतर. वंशी चालले मस्ती, ताई लागत गाणी आणि थोडाफार काम आटपून घेतो. तर गाईज आपण चाललोय जेवायला. मी साधाच जेवण घेतलंय, आताची भाजी घेतलीच नाही, मला नव्हती खायची. आणि मी चाललो वर, चाललो देवबाप्पाजवळ जेवायला ना, मग मोठी मम्मी खाली जाईल.
तेव्हा मी जेवून घेतो. तर गाईज, आत्ताच माझं जेवण झाला आणि सर्व जेवत आहेत खाली. मी वरती जेवायला आलो आणि मी आता इथेच ब्लॉग एंड करता, कारण का आज खूप थकलोय आणि धावपळ झाली. उद्या आहे गौरीपूजन, म्हणजे सर्वात महत्त्वाचा दिवस. जसा गणपती पूजनाचा दिवस महत्त्वाचा असतो, तसा गौरीपूजनाचा दिवस देखील महत्त्वाचा असतो. उद्याच्या दिवशी गौरी माता बसेल आणि आज गौरींचं आवाहन होतं, म्हणजे आगमन होतं. आज गौरी आल्या आहेत, उद्या बसतील. आणि जर की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओहन सामनेच बसले आणि तो मला हसवतो इथे, त्याला दाखवू शकत नाही मी आता. चला तर भेटतो आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. आणि माझ्यासोबत असेच कंटिन्यू राहा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा
मोरया.